हम्म? हा, बोला तरी.
तुम्ही दोघी या. तेव्हा एक खुर्ची घ्या. इकडे बसा.
बस. पहिले इलेक्ट्रॉनिक आहे की
बसा.
दोन्ही?
प्रिंट मीडिया मोबाईल सायलेंट करा.
काय पहिले इलेक्ट्रॉनिक की ना सांगाल तुम्ही चालू केव्हा करायचं?
सर्वप्रथम आज या तातडीच्या पत्रकार परिषदेला प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व आमचे सहकारी उपस्थित राहिल्याबद्दल मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी तातडीची पत्रकार परिषद घेण्याचं कारण की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, माजी गृहमंत्री माननीय अनिलजी देशमुख साहेबांच्या जे काही खोटे नाटे आरोप मागच्या सरकारने केले, त्यांना ईडी सीबीआयच्या चौकशी लावून जवळपास नऊ ते दहा महिने जेलमध्ये ठेवून त्यांच्यावरती खूप मोठा अन्याय केला. त्या संदर्भात माननीय हायकोर्टामध्ये जेव्हा हे प्रकरण गेलं तेव्हा निवृत्त न्यायाधीश चांदेवाल समितीच्या या ठिकाणी नेमणूक केली. त्यांनी संपूर्ण या प्रकरणाचा तपास केल्यानंतर पूर्णपणे ह्यामध्ये काहीही दोष नसल्याचं स्पष्ट अहवाल त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे दिला. परंतु ह्या गव्हर्नमेंटनी ह्या पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि म्हणून या संदर्भात ही संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत आणि जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी
सर्व पत्रकार मित्र आणि इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व सहकारी यांचं मी आजच्या या नाशिकच्या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला आमचे माननीय माजी आमदार नितीनजी भोसले, आमच्या महिलाचे अध्यक्ष, युवकचे अध्यक्ष, बाकी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की कालच अधिवेशन संपलं.
आणि जेव्हा मी महाराष्ट्र राज्याचा गृहमंत्री होतो तेव्हा माझ्यावर तेव्हाचे पोलीस आयुक्त परमवीर झाला होता, शंभर कोटीचा आरोप. आणि हा आरोप झाल्यानंतर त्यावेळेस मी त्यावेळेसचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना लगेच पत्र लिहून विनंती केली होती की हे जे आरोप माझ्यावर झाले, की हे जे आरोप माझ्यावर एका पक्षाने करायला लावले याची चौकशी करावी. अशा पद्धतीनं मी स्वतःहून विनंती केल्यानंतर, म्हणजे ही गोष्ट आहे तीन वर्षापूर्वीची, ही विनंती केल्यानंतर हायकोर्टचे निवृत्त न्यायाधीश चांदीवाल साहेबांच्या अध्यक्षतेखाली कमिशन ऑफ इन्क्वायरी ऍक्टच्या अंतर्गत त्याची चौकशी झाली. तेरा महिने चौकशी झाली आणि हायकोर्टचे न्यायाधीश माननीय चांदीवाल साहेब यांनी आपला रिपोर्ट हा सरकारला जवळजवळ दीड वर्षापूर्वी दिला. आणि हा रिपोर्ट दीड वर्षापूर्वी सरकारला दिल्यानंतर मी सातत्याने मागणी करतोय, आजच्या आताच्या अधिवेशनामध्ये सुद्धा विधान भवनात मी प्रश्न उपस्थित केला की माझ्या विरुद्ध जो आरोप झाला त्याच्या चौकशीचा आयोग जो न्यायमूर्ती चांदीवाल यांच्या अध्यक्षतेखाली नेमला होता त्याचा रिपोर्ट सरकारकडे दीड दीड वर्ष झाले आहे, पण सरकार तो आयोगाचा रिपोर्ट विधानसभेच्या पटलावर ठेवत नाही. जोपर्यंत विधानसभेच्या पटलावर ठेवणार नाही तोपर्यंत जनतेसमोर काय एक्झॅक्टली घडलं, त्या चांदीवाल कमिशनचे निरीक्षण काय आहे, त्यांचे ऑब्झर्वेशन काय आहे, त्यांची फाइंडिंग्स काय आहे, हे जनतेला कळणार नाही. म्हणून कालपर्यंत मी वाट पाहिली की शेवटल्या तासात तरी हा चांदीवाल साहेबांचा अहवाल शासनाच्या माध्यमातून विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात येईल, पण हा अहवाल त्यांनी त्यांना ठेवण्यात आला नाही. या बाबतीत मी माननीय राज्यपालांना सुद्धा पत्र लिहिलं होतं की शासनाला आपण निर्देश द्यावे की हा न्यायमूर्ती चांदीवाल यांचा जो अहवाल आहे तो लवकरात लवकर पटलावून ठेवून तो जनतेसमोर जावा, या दृष्टीने आपण निर्देश द्यावे. अशा पद्धतीने माननीय राज्यपाल साहेबांना सुद्धा विनंती केली होती, पण त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं नाही असं दिसतं. माझा एकच आग्रह आहे की अशा पद्धतीने आयोग नेमल्यानंतर त्याचा रिपोर्ट आल्यानंतर तो जर शासनामध्ये दीड दीड दोन वर्ष दोन वर्ष पडून राहत असेल तर त्याचा काय फायदा? म्हणून जे काही निरीक्षण त्या आयोगाचे आहे ते लवकरात लवकर जनतेसमोर यावे या दृष्टीनं आता अधिवेशन संपलंय, पण तरी पण दुसऱ्या दुसऱ्या माध्यमातून तो जरी अहवाल राज्य शासनाने पुढील काळामध्ये लवकरात लवकर जनतेसमोर ठेवला तर जनतेला माझ्यावर झालेल्या आरोपाची वस्तुस्थिती काय आहे हे त्या निमित्तानं माहीत होईल. मी आपल्याला एक सांगतो की माझ्यावर जेव्हा त्यावेळेस आरोप झाला होता, थोडक्यात पूर्ण इन्सिडन्ट सांगायचं झालं तर मी जेव्हा राज्याचा गृहमंत्री होतो त्यावेळेस भारताचे सर्वात मोठे उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला. हा बॉम्ब ठेवण्यात आल्यानंतर आम्ही त्याची इन्क्वायरी चालू केली. इन्क्वायरी चालू केल्यानंतर आठ दहा दिवसामध्ये ज्यांनी हा बॉम्ब ठेवला होता त्याच्या लक्षात आलं की आता इन्क्वायरी वरच्या स्तरावर चालू आहे, आपलं नाव पुढे येईल, त्याच्यामुळे आपलं नाव पुढे नाही आलं पाहिजे म्हणून त्यांनी त्या स्कॉर्पिओच्या ड्रायव्हरची हत्या केली. आणि याची संपूर्ण आम्ही दहा बारा दिवसामध्ये चौकशी केल्यानंतर एक धक्कादायक माहिती आमच्या समोर, मी गृहमंत्री माझ्या समोर त्यावेळेस आली की या संपूर्ण अँटिलिया प्रकरणामध्ये, बॉम्ब ठेवण्याच्या प्रकरणामध्ये आणि जी हत्या झाली त्या दोन्ही प्रकरणामध्ये त्यावेळेसचे पोलीस आयुक्त परमवीर सिंग हे मास्टरमाइंड होते. त्यांच्याबरोबर सचिन वझे आणि पोलीस कमिशनरचे चार एपीआय या संपूर्ण या संपूर्ण या प्लॅनिंगमध्ये त्यांचा सहभाग होता. म्हणजे संपूर्ण ही या दोन्ही घटना ज्या झाल्या त्यामध्ये पोलीस आयुक्ताच्या कार्यकार्या कार्य कार्यालयाच्या बाहेर त्याचा एक सुद्धा माणूस नव्हता. आणि त्याच्यानंतर ही जेव्हा आमच्याकडे फाइंडिंग झाले, रिपोर्ट आला, त्यावेळेस मी गृहमंत्री म्हणून जे आमचे परमवीर सिंग आयुक्त होते त्यांची लगेच बदली केली आणि त्यांना सस्पेंड करण्याची कारवाई चालू केली. त्यांना मी सस्पेंड केलं. पुढे ते केल्यानंतर सचिन वझे होते, त्यांना सरकारी नोकरीतून काढून टाकलं. हे सर्व झाल्यानंतर काही विरोधी पक्ष, भारतीय जनता पार्टीच्याच काही मोठ्या नेत्यांनी महाराष्ट्राच्या या दोघांना एक एकत्र बोलावून तुमच्यावर अन्याय झाला, तुम्ही अनिल देशमुखांवर काहीतरी आरोप केले पाहिजे अशा पद्धतीने त्यांना आरोप करायला लावून माझ्यावर आरोप करायला लावले आणि माझ्यावर त्या तो आरोप झाला होता. त्यानंतर चांदीवाल साहेबांचा इन्क्वायरी तर चालूच होती, त्याचबरोबर हायकोर्टामध्ये सुद्धा संपूर्ण इन्क्वायरीचा रिपोर्ट हायकोर्टामध्ये गेला आणि हायकोर्टाने सुद्धा, उच्च न्यायालयाने सुद्धा जे काही त्यावेळेस ऑब्झर्वेशन ऑब्झर्वेशन दिले त्या ऑब्झर्वेशनमध्ये हायकोर्टाने सुद्धा सांगितलं की अनिल देशमुखांवर जे आरोप झाले ते हवेमध्ये आरोप करण्यात आले, म्हणजे हिअरसे त्याला आपण ऐक्यू माहितीचे आरोप केले आणि अनिल देशमुखांवर जे आरोप झाले त्याचे कोणतेही पुरावे नाही अशा पद्धतीचा हायकोर्टाने सुद्धा निकाल दिला. ईडी सुप्रीम कोर्टात गेली, चंद्रचूड साहेबांच्या समोर ते प्रकरण गेलं आणि चंद्रचूड साहेबांनी सुद्धा हायकोर्टाने जो निकाल दिला होता तोच निकाल कायम ठेवला. आता हायकोर्टाचा निकाल संपूर्ण आलेला आहे, म्हणजे संपूर्ण जनतेसमोर आहे, पण चांदीवाल आयोगाचा जो रिपोर्ट आहे तो हे सरकार जाणून बुजून हा रिपोर्ट जनतेसमोर येऊ देत नाही आणि म्हणून आजची ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी मी आज या ठिकाणी घेतली की हा रिपोर्ट राज्य शासनाने लवकरात लवकर जनतेसमोर आणावा, ही प्रामुख्याने मला माझी राज्य शासनाकडे मागणी.
देशमुख साहेब, आपण नेत्यांनी त्या संदर्भात आरोप करायला लावले.
भाजप.
नेमकं कोण ते मोठे नेते होते, कुणावरती आपला दोष आहे?
आता तुम्हालाही जास्ती सांगायची आवश्यकता नाही, तुमच्या लक्षात आलं असेल. वेळ वेळ आली की नाव सांगेल मी, आमच्या विदर्भातलेच आहेत.
देशमुख साहेब, अधिवेशन अ, संपलंय. खरं तर अ, आपल्या सहकारी मंत्र्यांनी किंवा आमदारांनी सभागृहामध्ये याबाबत आवाज का उठवला नाही? आपल्याला अशी वेगळी परत पत्रकार परिषद का नाही?
याच्या पहिलेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न काही आमदारांनी काढला होता मागच्या अधिवेशनामध्ये, पण तेव्हाही काही घेतलं नाही. आता मी स्वतः बोललो या अधिवेशनामध्ये, मी स्वतः बोललो, गव्हर्नरला पत्र दिले, मुख्यमंत्र्यांना पत्र दिले. मला एक समजत नाही, दीड दीड वर्ष इन्क्वायरीचा रिपोर्ट शासन दरबारी पडला राहतो आणि शासन तो जनतेसमोर येऊ देत नाही, विधानसभेच्या पटलावर ठेवत नाही, ठेवू देत नाही, आमदारासमोर रिपोर्ट जात नाही. याचं कारण काय? म्हणजे त्या रिपोर्टमध्ये जे काही ऑब्झर्वेशन न्यायमूर्ती चांदीवालनी केले असतील ते जे काही निरीक्षण आहे ते दाबण्याचा प्रयत्न का करतोय सरकार? ते जनतेसमोर का येऊ देत नाही? आणि म्हणून अधिवेशन जरी संपलं असेल तरी दुसरा कोणता मार्ग असेल त्या मार्ग त्या मार्गाने राज्य सरकारनी हा आयोगाचा जो रिपोर्ट आहे लवकरात लवकर जनतेसमोर ठेवावा अशी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी राज्य सरकारला विनंती आहे.
आपला पक्ष आपल्याला या सगळ्या प्रकरणात पाडतोय का? कारण अशा सगळ्या प्रकरणामध्ये आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी हाऊसमध्ये या संदर्भात आवाज उठवायला पाहिजे होता आणि तेव्हाच मागणी करणं अपेक्षित होतं. मात्र आपल्याला अशी स्वतंत्र पत्रकार परिषद घेऊन ती मागणी करायला लागते, याचा अर्थ पक्ष आपल्या बरोबर नाही का या सगळ्या?
शंभर टक्के खालपासून तर वरपर्यंत शंभर टक्के पक्ष माझ्या बरोबर आतापासून नाही, गेल्या पहिल्या दिवसापासून नाही, कारण की सर्व पक्षाला माहित होतं, आमचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना सुद्धा माहित होतं की हे अनिल देशमुखांना फसवण्यासाठी तीन वर्षापूर्वी काही खोटे आरोप अनिल देशमुखांवर करायला लावले, हे सगळ्यांना माहित होतं. त्याच्यामुळे सर्व पक्ष माननीय शरद पवार साहेबांपासून तर खालपर्यंत शंभर टक्के सर्व पक्ष माझ्या खंबीरपणे पाठीशी होता.
जर तुम्ही अजित पवार गटात सामील झाला तर या सगळ्या प्रकरणावर पडदा पडला असता असं तुम्हाला वाटतं?
असं आहे की तीन वर्षापूर्वी जेव्हा माझ्यावर पहिला आरोप झाला त्यावेळेस काही आमच्या विरोधी पक्षांनी प्रयत्न केला. आता तुम्हाला सांगायला हरकत हरकत नाही, त्यावेळेस काही विरोधी पक्षांनी माझ्याकडे माणसं पाठवले, अतिशय जवळचे, त्यांचे अतिशय जवळचे म्हणजे त्यांच्या विश्वासातले. आणि त्यावेळेस तीन वर्षापूर्वी मला सांगितलं की तुमच्यावर शंभर कोटीचा आरोप झालाय, तुम्ही जर आम्हाला अशा पद्धती एक ॲफिडेविट करून दिलं, त्यांनी तीन चार मुद्दे मला सांगितले होते की नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन, नंबर चार काय काय ॲफिडेविट करायचे. मी जर ते तीन वर्षापूर्वी ॲफिडेविट करून दिलं असतं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आमच्या विरोधी पक्षाच्या, तर माझ्यावर ईडी लागली नसती, माझ्यावर सीबीआय लागली नसती, माझ्यावर कोणतीही केंद्रीय यंत्रणाचा त्यांनी त्यांना चौकशी झाली नसती. पण तीन वर्षापूर्वी मी त्यांना साफ नाकारलं आणि ज्या दिवशी मी त्यांना नकार दिला त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्यावर पहिला रेड झाला.
पुढले चार.
ते चार मुद्दे वेळ आली की सांगेल.
पक्षातल्या कुठल्या मोठ्या नेत्याला अडचणीत आणणारे मुद्दे होते का त्या
शंभर टक्के. म्हणजे मी जर तीन वर्षापूर्वी जर त्यांच्या सांगण्यावरून, विरोधी पक्षाच्या सांगण्यावरून, त्यांच्या आग्रहानुसार जर ॲफिडेविट करून दिलं असतं तीन वर्षापूर्वी, तर त्यावेळेस उद्धव ठाकरे आणि अजित पवार सरकार होतं त्यावेळेस, ते सरकार मी ज्या दिवशी ॲफिडेविट करून दिलं असतं त्याच दिवशी ते सरकार पडलं असतं.
आता कसली वाट बघताय तुम्ही ॲफिडेव्हिटमध्ये काय होतं?
वेळ आली की सांगू,
वेळ कधी येणार?
लवकरात लवकर.
नाही का, तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेताय, आरोपही करताय, पण त्यांनी एक मिनिट.
तुम्ही मोठा आरोप करताय की त्याच वेळेला सरकार पडलं असतं. असं नेमकं काय होतं सरकार पडण्या इतकं काय त्याच्यामध्ये गंभीर मुद्दे होते की ते तुम्हाला थेट अफिडेव्हिट करायला सांगत होते?
वेळ आल्यावर ते मुद्दे मी
नाही नाही, ऐका, तुम्ही एक मिनिट, प्रेस प्रेस कॉन्फरन्स घेताय आणि तुमच्यावर आता हे सगळ्या प्रकरणात लेट झालंय, सरकारने केलं असं म्हणतात. आता आम्ही जेव्हा तो पत्रकारांनी नावं विचारतो, तुम्ही वेळ आली की सांगितलं, पुन्हा ती वेळ गेल्यानंतर तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन अशा माहिती देणार.
तुम्ही अजून लेट करताय.
त्याची वेळ आल्यानंतर अवश्य
तुम्ही पत्रकारांना बोलता तेव्हा सगळी डिटेल माहिती द्यायला पाहिजे.
ऐकून घ्या. किती सांगायचं, कोणत्याच किती सांगायचं, तो शेवटी माझा अधिकार आहे. जे चार मुद्दे होते त्या बाबतीत कोणते ते चार मुद्दे होते हा तुमचा आग्रह आहे, ते मुद्दे मी वेळ आल्यावर अवश्य सांगेन.
जसं तुम्ही मगाशी सांगितलं तेव्हा तुम्ही वझेंना बडतर्फ केलं आणि आयुक्तांवर देखील कारवाई केली. वाजे जो आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या कारवाया करत होता, गृहमंत्र्यांना ते सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या, मग त्याच्यावरती कोणाचं तरी वरत असतं त्यावेळी सरकारमधल्या व्यक्तींचं आणि दुसरीकडे तुम्ही म्हणताय की सरकार पडलं असतं, मग ते मंत्र्यांच्या बाबत काही लिहिलं त्यामध्ये होतं का?
असं आहे की त्या चार पाच मुद्द्यामध्ये इतके धक्कादायक मला ॲफिडेविट करून मागितले होते की मी ज्या दिवशी ॲफिडेविट केलं असतं त्याच दिवशी सरकार पडलं असतं, एवढं सांगतो मी तुम्हाला. आणि राहिला वाजेचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये साडेसातशे एपी आहेत, सॉरी साडेसात हजार एपी आहे. किती? त्याच्यामुळे कोणता एपी आणि काय केलं ते काय प्रत्येक गोष्ट गृहमंत्र्याला माहित नाही राहत. पण याच्यामध्ये मी माझा आधी पत्रकार परिषदेतली काल अधिवेशन संपल्यामुळे मला असं वाटलं होतं की शेवटल्या घटकेला तरी राज्य शासन चांदीवाल, न्यायमूर्ती चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट ठेवतील, पण शेवटपर्यंत त्यांनी ठेवला नाही. हा रिपोर्ट का ते दडून ठेवतायत एवढाच माझा प्रश्न राज्य सरकारला आहे.
देशमुख साहेब, या अहवालामध्ये
राज्यामध्ये साडेसात हजार एपीआय आहेत, मात्र वाजे जो आहे त्याला विशेष याच्यातून कामावरती रुजू करून घेण्यात आलेलं होतं. नेमकं कोणाच्या सांगण्यावरून ते रुजू करून घेण्यात आलं?
असं आहे की महाराष्ट्रामध्ये साडेसात हजार एपी आहेत. जेव्हा कोणते कमिशनर यांच्या लेवलला एक कमिटी राहते, त्याच्यामध्ये जॉईंट सीपी वगैरे सगळे चार पाच वगैरे राहतात, ते सर्व कमिटी या संपूर्ण आढावा त्याचा घेते आणि आढावा घेऊन ती कमिटी निर्णय घेते. राज्य शासनाकडे अधिकार येतो, एसीपीच्या वरती राज्य शासनाकडे येतो, एसीपीच्या खालती सर्व अधिकार Nashik police commissioner, Nashik S P किंवा तुमचे पुणे, नागपूर, मुंबई या सर्वांकडे तो अधिकार, त्या निमित्तानं एसीबीच्या खालचा अधिकार त्यांच्याकडे जातो.
ॲफिडेव्हिट कोण मागितलं होतं आपल्याकडे? आता आपण बोललात की अत्यंत गंभीर ते विषय आहे.
नेमकं ॲफिडेव्हिट करून घेण्यासाठी किंवा कोणी अ, आपल्याला ते करून घेण्यासाठी
महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीच्या एका वरिष्ठ नेत्यांनी
साहेब बोलले ना विदर्भातले, तुम्हाला बऱ्याच गोष्टी.
नाही, पण काय संवाद काय झाला?
संवाद काय झाला होता आणि त्याचं काय बॅकग्राऊंड काय होतं, कनेक्शन काय होतं?
आणि सरकारशी काय कनेक्शन होतं?
की तुमच्यावर आरोप झालेला आहे, तुम्हाला ईडी लागणार नाही. हे जे आम्ही चांगलं टाईप करून एनव्हलप मध्ये माझ्याकडे जे पाठवण्यात आलं होतं, माझं बोलणं करून देण्यात आलं होतं की एवढं तुम्ही ॲफिडेविट करून द्या.
मग तुम्ही त्यावेळेस अ, तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव साहेबांची काही
म्हणजे आता जे मी जर तसंच त्यांच्यावर आता जे सगळे चालले पळून त्यावेळेस जरी असं गेलो असतो ॲफिडेविट करून, पण मी त्यांना त्या जी सांगितलं, त्या तोंडावर फेकून सांगितलं की अनिल देशमुख जिंदगीभर जेल में रहेगा लेकिन किसी के ऊपर झूठे आरोप नहीं लगाएगा.
पण मग ह्या ॲफिडेव्हिट संदर्भात तुम्ही अ, तत्कालीन जे, अ, मुख्यमंत्री होते उद्धव साहेब त्यांच्याशी काही
माननीय शरद पवार साहेबांना माहित आहे, माननीय उद्धवजींना माहित आहे काय ॲफिडेविट होतं.
हो. पण मग त्यांच्याकडनं पण आजपर्यंत कधी खुलासा झाला नाही आहे.
ते कशाला खुलासा करते? मी सांगितलं वेळ आल्यावर मीच खुलासा करेल ना.
हा. पण मग आता ही नेमकी वेळ कोणती आहे?
पण साहेब, पण भाजपने ॲफिडेव्हिट मागितलं होतं, पण गव्हर्नमेंट का बरं कोसळलं असं? म्हणजे असं काही भाजप अ, त्यावेळेस काय विरोध?
सांगितले त्याच्यामध्ये असे मुद्दे होते की जे आमचे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यावर मी जर त्यावेळेसचा गृहमंत्री आरोप केले असते तर माझ्यावर ईडी सीबीआय लागली नसती, पण सरकार पडलं असतं त्यावेळेस तीन वर्षापूर्वी.
आयुक्तांनी आपल्यावर गंभीर आरोप केले, त्या आरोपानंतर आपण जेलमध्ये सुद्धा गेले होते.
बरं, आयुक्तांनी माझ्यावर जे एक मिनिट, आयुक्तांनी माझ्यावर जे आरोप केले शंभर कोटीचा, न्यायमूर्ती चांदीवालनी परमवीर सिंगला कोर्टात बोलावलं की अनिल देशमुखवर जे आरोप केले त्याच्याबद्दल तुमचं स्टेटमेंट आम्हाला घ्यायचं आहे, तुम्ही कोर्टामध्ये हजर राहा. त्यांना पहिला समन्स पाठवला आले नाही, दुसरा पाठवला नाही, सहा समन्स पाठवून सुद्धा ते कोर्टामध्ये हजर झाले नाही ज्यांनी माझ्यावर आरोप केले त्यांनी. शेवटी सहा समन्स पाठवून ज्यांनी माझ्यावर आरोप केला शंभर कोटी त्यांचा पकड वॉरंट काढला की तुम्ही सहा समन्स देऊन आला नाही. शेवटी त्यांनी न्यायमूर्ती चांदीवालच्या केले ती हेअर्स म्हणजे ऐक्य माहितीच्या आधारावर नंबर एक, आणि अनिल देशमुखवर जे आरोप केले त्याचे कोणतेही पुरावे माझ्याकडे नाही. म्हणजे ज्यांनी आरोप केले तोच कोर्टात सांगतो. आधी ती हायकोर्टाचे जे आहे जजमेंट आहे आपला सगळ्या याच्या कुठेही आपल्याला मिळू शकेल ते.
आपण आता काही कायदेशीर कारवाई करणार आहे त्यांच्यावरती आपलं खोटे आरोप?
आता एकदा चांदीवालचा अहवाल, ऑफिशियल अहवाल ऑफिशियल अहवाल जो जर त्यांनी टेबल केला आणि जनतेसमोर आणला, ते यातले मुद्दे पाहू आता काय काय त्यांचे ऑब्झर्वेशन आहे, तर त्या हिशोबाने आम्ही पुढचं पाऊल उचलू.
आपल्यापर्यंत काही रिपोर्ट आले काही जे आहेत काय?
नाही, माझ्यापर्यंत नाही. ते मीडियापर्यंत काय केलं, ज्या ज्यावेळेस हे केलं त्यावेळेस कोणी प्रेस, त्यावेळेस कोणी अधिकाऱ्यांनी, मला वाटते सीएस वगैरे कोणी प्रेस कॉन्फरन्स घेतली असेल तेव्हा मीडियामध्ये त्यावेळेस आलं होतं. मी तर त्यावेळेस नव्हतो इथे.
देशमुख साहेब,
अशोक चव्हाणांपासून
व्हाईट पेपर येतो तर माझ्या बाबतीत अफिडेव्हिट झालं, बाकी लोकांच्या बाबतीत तुम्हाला काय झालं सगळं माहित आहे तुम्हाला. व्हाईट पेपर तिकडे पार्लमेंटमध्ये आल्यावर मग तिकडे भागदौड चालू झाली. अशोक चव्हाणाचं काय तुम्हाला कल्पना आहे सगळं.
अजित पवारांनी ॲफिडेव्हिट दिला त्यांच्यावर सत्तर हजार कोटीच्या
ते अजित पवार आता त्यांच्याबद्दल बोलत नाही, आमच्या पक्षाचे एका वेळेस.
त्यांना विचारलं पाहिजे घेणाऱ्यांना की नेमकं काय झालं होतं, आरोप काय केले आणि पक्षात काय घेतलं.
तेव्हा तुम्ही सोबत होते, तेव्हा तुम्ही सोबत होते तेव्हा काही कल्पना दिली होती?
हा
तेव्हा तुम्ही त्यांच्या सोबत होते तेव्हा कल्पना दिली होती अजितदादांना की असं ॲफिडेव्हिट माझ्याकडनं मागताय, माझ्या निर्णयामुळे सरकार कोसळेल?
काय मी फक्त शरद पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे या दोघांना सांगितलं होतं.
अहवाल टेबल करण्यासाठी भाजपकडनं तुम्हाला पुन्हा काही ऑफर आली का?
आता काय टोकाची भूमिका घेतल्यावर आता काय ऑफर येते? मीडियामध्ये आलाय ते थोडं मला दुःख एक एकच आहे की अनिल देशमुखांनी काय केलं असतं, चौदा महिन्याने चौदा वर्ष जेलमध्ये राहावं लागलं असतं, अनिल देशमुख जेलमध्ये गेले असते. पण खोट्या आरोपामध्ये, हवेत केलेल्या आरोपामध्ये राजकारण आणून आणि केंद्रीय एजन्सी लावून या पद्धतीनं जे महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे, जे चालू झालंय तीन चार वर्षापासून, अतिशय चुकीचं वातावरण आहे. त्या चुकीचं राजकारण आहे. हे महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा तुम्ही दिल्लीला जा, आपमध्ये आप पक्षामध्ये पहा काय चालू आहे, तिथे सुद्धा त्याच पद्धतीनं केजरीवाल यांच्या सहकार्यानं त्रास दिला जात आहे. तिकडे ममता बॅनर्जी वेस्ट बेंगॉलमध्ये आपण गेला, तिथे सुद्धा त्याच पद्धतीनं त्रास दिला जात आहे. तिकडे झारखंड, तिकडे राजस्थान, म्हणजे जे जे कोणी कोणी आपले राजकीय विरोधक आहे त्याचे तोंड कसे बंद करायचे, त्याची मुस्काटदाबी कशी करायची. आणि हे आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या राजकारणाची परंपरा आहे. आणि आपल्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये अशा गोष्टीचा वापर करून आपल्या राजकीय फायद्यासाठी अशा पद्धतीच्या यंत्रणेचा दुरुपयोग केला जातो, ही अतिशय वाईट गोष्ट आहे. अशा पद्धतीचे राजकारण महाराष्ट्राने कधी पाहिलं नाही, ते आज पाहायला मिळत आहे, ते अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे.
आगामी काळात महाराष्ट्रातले जे राजकारण आहे तर त्या संदर्भात केंद्रामध्ये आवाज उठवण्यासाठी केंद्रामध्ये जाण्याची इच्छा का महाराष्ट्रात आहे?
आता काय आमचे पक्षश्रेष्ठी जे सांगतील की लोकसभेला उभं राहू नका की राहा, त्यांनी निर्णय दिला त्याबद्दल करू आम्ही. आता लोकसभेला राहायचं की विधानसभेला राहायचं, तर निर्णय केंद्रीय आमचे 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 पक्षाचे श्रेष्ठी ते घेतील
आपण म्हणताय ती योग्य वेळ संपत्ती योग्य वेळ कधी येणार?
लवकरात लवकर.
म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात
म्हणजे असं नाही की
पण मग वाट कशी एक मिनिट, साहेब, एक एक मिनिट, एक मिनिट.
इतकं मोठं प्रकरण झाल्यानंतर आज नाशिकमध्ये प्रेस घेण्याचं कारण काय? इतकं सगळं मोठं प्रकरण झालं, तुमचं पद गेलं, अगदी सरकार कोसळलं असतं, एवढं सगळं झाल्यानंतर अधिवेशन संपल्यानंतर आज नाशिकमध्ये प्रेस घेण्याचं कारण?
कारण काल आहे ना साहेबांचं एक घरातलं लग्न नाशिकला होतं.
होत
काल अधिवेशन संपल्यानंतर ते काल नाशिकला आले. आम्ही कालपर्यंत वाट बघत होतो की हाऊसमध्ये हा अहवाल ठेवला जाईल आणि जनतेला खुला करेल, पण हा अहवाल ठेवल्यानंतर सरकार सत्ताधारी पक्षाची नाचक्की होणार आहे. तुम्ही खोटे आरोप केलेले आहेत, खोटे आरोप करून एका माणसाचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलाय. आज त्यांच्या छोट्या नातीची सुद्धा त्या ठिकाणी इन्क्वायरी त्यावेळेस करण्यात आली. म्हणजे अशा प्रकारचे
बघा,
एक एक सांगायचं राहिलं माझं. एक
म्हणून आज आपण नाशिकला ही पत्रकार
कसं आहे सांगितलं, काल आमच्या माझ्या बहिणीकडे लग्न होतं काल, म्हणून ते घेतली.
नाही
मी नाशिकला असल्यामुळे इथे घेतली.
नाही, त्याला हरकत काही नाही.
एक सांगायचं राहिलं की एक महत्वाचं सांगायचं की माझ्यावर शंभर कोटीचा आरोप झाला, पण ईडीने जेव्हा चार्जशीट म्हणजे आरोपपत्र जे दाखल केलं कोर्टामध्ये, आरोप शंभर कोटीचा आणि चार्जशीट जी दाखल केली एक कोटी एकाहत्तर लाखाची, म्हणजे शंभर कोटीहून तो आरोप एक कोटी एकाहत्तर लाखावर आला. त्याचं सुद्धा एक कोटी एकाहत्तर लाखाचं कोर्टाने त्याला विचारलं की याचे तुझ्या याचे सुद्धा तुमच्याकडे पुरावे आहे का, तर त्याचे सुद्धा पुरावे त्यांच्याकडे नव्हते. मग आता इतकं सगळं खोटं प्रकरण
हो. पण मग आपण वाट कसली बघतोय
कायची
नावं समोर आणण्याची किंवा आपल्या
असं काही आहे का? चांदीवाला अहवाल समोर आल्यानंतरच आपण ते नावं
योग्य
कसं आहे, चांदीवाल समितीचा चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा काही महत्वाचे मुद्दे असतील ते सुद्धा मुद्दे पाहू ना.
पुढे काढणार असं काही आहे का?
आणि मग
तुम्ही सरकार आणत नाही, समजा सरकारने पुढे पण
तर मी कोर्टामध्ये जाऊन सरकारला जाब विचारणार की वारंवार विनंती करून सुद्धा न्यायमूर्ती चांदीवाल साहेबांचा अहवाल तुम्ही जनतेसमोर का येऊ देत नाही. शेवटी मला कोर्टात जावं लागेल नाही ऐकलं तर. तो शेवटला पर्याय माझ्याकडे.
आणि त्या पेनड्राईव्ह मध्ये नेमकं काय आहे ते
अरे ते सांगू ना बाबा, एवढी घाई कशाला, नाशिकला येऊन सांगितलं लागेल तुम्ही.
साहेब आपल्यावर एवढे साहेब आपल्यावर एवढे गंभीर आरोप.
तुम्ही कुठे सांगणार आहात? म्हणजे निवडणूक अ, काळामध्ये आपल्या विदर्भात जाऊन सांगणार आहात, मुंबईला सांगणार आहात की परत नाशिकला येणार?
तुमचा आग्रह नाशिकचा असेल तर नाशिकला येईल.
नाही, पण तुम्हाला असा धाक आहे का की तुम्ही नावं जाहीर केल्यानंतर परत
अरे मला अनिल देशमुखाला कोणा धाक नाही आहे, समजलं का?
पण नाव सांगायला अडचण.
खोट्या आरोपामध्ये चौदा महिने मी काढून आलो, तेव्हाच गेलो असतो ना तिकडे तर ना ईडी लागली असती ना सीबीआय लागली असती. Thank you, चला धन्यवाद. राहू दे त्यांच्याकडे, त्यांच्याकडे राहू दे.
सगळ्यांनी चहा पाणी.